नमस्कार, मी सौ Sukhada Magdum कल्लोळे. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून Prabodhan बहुउद्देशीय संस्थेने वक्तृत्व स्पर्धा आयोजित करून आम्हा महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थेचे मनापासून आभार. माझा आजचा विषय आहे स्त्रीवाद म्हणजे पुरुषद्वेष नव्हे तर समानतेची लढाई. पौराणिक काळामध्ये किंवा पुराणामध्ये शंकर पार्वती यांचा उल्लेख शिवशक्ती असा केला आहे. शिवाला जर शक्तीची सोबत नसेल तर ते शव होऊन जाईल. याचा अर्थ असा की हे सृष्टीचे चक्र सुरळीत राहण्यासाठी शिवशक्ती या दोघांनी एकत्र राहणे गरजेचं आहे. रामाच्या आधी सीतेचं नाव घेतलं जातं, सीताराम. कृष्णाच्या आधी राधेचं नाव घेतलं जातं, राधा कृष्ण. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जिथं स्त्रियांची पूजा केली जाते तिथं देवता निवास करतात. या श्लोकाचा आधार घेऊन आपण असं म्हणू शकतो की ज्या समाजात स्त्रियांना सन्मान आहे, आर्थिक वैचारिक स्वातंत्र्य आहे, त्या समाजाची खूप चांगली प्रगती होईल. सगळ्यात आधी आपण स्त्रीला या समाजाचा घटक म्हणून किंवा एक माणूस म्हणून बघितलं पाहिजे, फक्त स्त्री म्हणून नाही असं मला वाटते. आजही घरात मुलगा जन्माला आला तर म्हातारपणाची काठी असा समज प्रचलित आहे. त्यामुळं मुलगा जन्माला आला की भारतीय स्त्री धन्य पावते. मुलाला इतकं महत्त्व असल्यामुळं आणि वैज्ञानिक प्रगतीमुळं गर्भ मुलाचा की मुलीचा हे ओळखण्याची सोय असल्यामुळं जर गर्भ मुलीचा असेल तर तिला जन्मालाच येऊ दिलं जात नाही. खरं तर नवनिर्मितीची जबाबदारी निसर्गानं स्त्रियांवर सोपवलेली आहे आणि त्यामुळं स्त्री ही सर्वात श्रेष्ठ आहे, ती आदिशक्ती आहे असं मला वाटते. स्त्री जर सुदृढ बलवान असेल तर येणारी पिढीसुद्धा सुदृढ बलवान होणार हा विचार जर समाजात असता तर गर्भातच मुलींच्या हत्या झाल्या नसत्या. आता 2025च्या युगात तुम्ही म्हणाल सगळीकडे तर स्त्री पुरुष समानता आहे की, पण खरंच स्त्री पुरुष समानता आहे का हा प्रश्न आपण पहिला आपल्या स्वतःला, आपल्या मनाला विचारला पाहिजे. बघा, घरात जर एक मुलगा असेल आणि मुलगी असेल तर त्या मुलीला अगदी लहानपणापासून घरातली कामं शिकवली जातात आणि वर तिला ऐकवलं जातं की बाईच्या जातीला आहेस बाई, तुला हे आलंच पाहिजे. पण त्या मुलाच्या बाबतीत असं होत नाही. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा जशा माणसाच्या मूलभूत गरजा आहेत तसं ते कुटुंब चालवणं ही सुद्धा एक मूलभूत गरजच आहे. त्यामुळं ही मूलभूत गरजसुद्धा पूर्ण करण्यासाठी ती स्त्री आणि पुरुष ही दोघांची जबाबदारी आहे, फक्त एकट्या स्त्रीची नाही आहे. आणि हा विचार रुजवणं, अशी जडणघडण करणं हे आपलं काम आहे असं मला वाटतं. पुरुषाच्या शिक्षणाचा उपयोग फक्त त्याच्या एकट्याच्या विकासाकरता होतो, पण स्त्रीच्या शिक्षणाचा उपयोगानं अवघं कुटुंब शिक्षित होतं. स्वातंत्र्यानंतर यात थोडाफार बदल झालेला आहे, पण आजही अनेक ग्रामीण भागात मुली शिक्षणापासून वंचितच आहेत. स्त्री पुरुष समानता ही फक्त कागदोपत्री भाषणात बोलण्यात असून उपयोग नाही, तर ती विचारात कृतीत रुजवली गेली पाहिजे.
आजही आपण अनेक ज्या स्त्री पुरुष समानतेच्या प्रश्नांना किंवा समस्यांना सामोरं जातोय त्याचा कुठंतरी पूर्वीच्या काळी चुकीच्या पद्धतीनं पेरल्या गेलेल्या विचारांचा अभाव आहे असं मला वाटतं. बघा, पूर्वीच्या काळी ही पुरुषाची कामं, ही स्त्रीची कामं असं एक जो पायंडा पाडलेला आहे. त्यामुळं काय होतं की आजही पुरुषांना स्त्री पुरुष समानता हा विचार पटतच नाही. त्यामुळे स्त्री आणि पुरुष या दोघांमध्ये एक वैचारिक दरी निर्माण झाली आहे आणि यामध्ये स्त्रिया भरडल्या गेलेल्या आहेत. 21व्या शतकात स्त्रियांना याचं थोडं भान आलेलं आहे, पण आपल्याला अजूनही खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. समाजात बघा, मुली कुठंही नोकरी करू लागल्या की तिथंसुद्धा त्यांच्या कामाबद्दल, क्षमतेबद्दल शंका उपस्थित केल्या जातात आणि त्यात जर ती उच्च पदावर स्त्री असेल तर तिचा आदेश स्वीकारणं त्या पुरुषांना अपमानास्पद वाटतं आणि ते तिला सहकार्य करत नाहीत. उलट तिला तर कसा अजून त्रास देता येईल यासाठी अनेक मार्ग अवलंबतात. पण या सगळ्यांना पुरून उरणाऱ्या किरण बेदी असतील, नीला सत्यनारायण असतील, मीरा बोरवणकर, मनीषा म्हैसकर अशी बरीच उदाहरणं आहेत. पण ही उदाहरणं जसजशी वाढत जातील तसतशी ही परिस्थिती बदलेल हे मात्र खरं आहे. कमावत्या स्त्रीला घरात आणि घराबाहेर दोन्हीकडे संघर्ष करावा लागतो, ही आजची वस्तुस्थिती आहे. बघा, कमावत्या स्त्रीची पुरुषांप्रमाणे घरात खातिरदारी होत नाही, उलट तिचा मत्सरच केला जातो. निसर्गाने स्त्री आणि पुरुष ह्या दोन भिन्न व्यक्ती जरी बनवल्या असल्या तरी ते दोघांना एकमेकांना पूरक असं निसर्गानं बनवले. बघा, स्त्री आणि पुरुष या दोघांना एक सहज भाव दिला. स्त्रीमध्ये ममता, वात्सल्य, प्रेम दिले आणि दैनंदिन जी कामं आहेत ती स्त्रिया जितक्या सहजपणे करू शकतात तितका पुरुष सहजतेने ते करू शकत नाही. त्यामुळं त्या दोघांनी एकमेकांना पूरक होऊन एकत्र येऊन मगच हा निसर्गाचं चक्र हे सृष्टी सुरळीत ठेवण्यासाठी एकत्र राहणं गरजेचं आहे असं मला वाटते. आजही अनेक घरात स्त्रियांना दुय्यम वागणूक दिली जाते, त्यांचं मत विचारात घेतलं जात नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य दिलं जात नाही. अगदी राजकीय पातळीवर बघायचं झालं तर बघा, राजकारणात स्थान असावं स्त्रियांना म्हणून काही मतदारसंघ राखीव आहेत त्यांच्यासाठी, पण तिथं स्त्रिया फक्त निवडून आणल्या जातात. कारभाराची सूत्रही फक्त पुरुषाकडे असतात. हे वास्तव बदलण्याची जबाबदारी खरं तर आता आपलीसुद्धा आहे. कामाच्या ठिकाणी स्त्री म्हणून सवलती आपणही घेऊ नयेत. आजच्या या स्पर्धेच्या युगात चिकाटी आणि परिश्रम यामध्ये स्त्रिया कमी पडत नाहीत, पण महत्त्वाकांक्षा, धडाडी यामध्ये त्या कमी पडतात. कधीकधी स्त्रिया खूपच भावनिक होऊन विचार करतात आणि त्यामुळं तिथंसुद्धा त्या कमी पडतात. गरजेनुसार ज्या त्या ठिकाणी व्यावहारिक वागता आलं पाहिजे आणि या छोट्या छोट्या ज्या काही उणीवा आहेत त्या जर भरून काढता आल्या तर खऱ्या अर्थाने हे स्त्री पुरुष समानतेचं स्वप्न आपल्या आवाक्यात येईल असं मला वाटतंय. आता बघा, महाराष्ट्र सरकारने नुकतंच एक सरकारी मंत्रिमंडळात विधेयक मंजूर केलं, जे स्त्री पुरुष समानतेसाठी एक छोटासा पुढाकार आहे असं मला वाटतं.
1 मे 2024 नंतर जन्म झालेल्या बालकांच्या संपूर्ण नावामध्ये प्रथम आईचं नाव, मग त्यानंतर वडिलांचं आणि आडनाव असा क्रम शासकीय कागदपत्रांवर बंधनकारक केलेला आहे. या निर्णयाचं महिलांनी जोरदार स्वागत केलेलं आहे. पण एवढ्यावरच थांबून आता आपल्याला चालणार नाही. अगदी लहानपणापासून छोट्या छोट्या गोष्टींपासून ज्या काही स्त्री पुरुष हा भेदभाव करून आपण जी काही जडणघडण केली आहे मुलांची मुलींची, ती आता बदलणं गरजेचं आहे. ही स्त्रीची कामं, ही पुरुषांची कामं, हा पायंडा आता आपण मोडला पाहिजे. जसं एखाद्या मुलीला ते काम आलं पाहिजे तसं मुलालाही आलं पाहिजे. हा हट्ट आपण आता धरला पाहिजे आणि या येणाऱ्या पिढीची जडणघडण तशी केली पाहिजे. तसा विचार आपण रुजवला गेला पाहिजे की कुटुंब चालवणं हे फक्त स्त्रीची जबाबदारी नसून स्त्री आणि पुरुष या दोघांची जबाबदारी आहे. हा विचार आता आपण रुजवला गेला पाहिजे. सरते शेवटी मला एवढंच सांगायचं आहे की स्त्री पुरुष समानतेच्या या लढाईमध्ये आपण स्त्रीकडे फक्त आपण एक चांगला माणूस होऊया आणि स्त्रीकडे फक्त स्त्री म्हणून नाही तर माणूस म्हणून बघूया. आपल्या आसपासच्या, आजूबाजूच्या, आपल्या घरातल्या स्त्रीला आधीच आपण समजून घेऊया.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.